मुखेड आगार बसस्थानकासाठी आमदार डॉक्टर तुषार राठोड यांच्या पाठपुराव्याने पुन्हा नवीन मंजूर. नवीन बसचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष गंगाधरराव राठोड व आगार प्रमुख श्री पवार साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रामीण भागातील लालपरी ही सर्वसामान्य माणसाच्या दळणवळणाची सोय आहे. सतत आमदार डॉक्टर तुषार राठोड साहेब यांनी मंत्री महोदय प्रताप सरनाईक यांना निवेदन देऊन मंत्रालयात व महामंडळ पाठपुरावा करून मुखेड आगारास बस मिळवून दिल्या आहेत. मुखेड कंधार मतदारसंघ हा सर्वात मोठा मतदारसंघ असून ग्रामीण भागात प्रत्येक गावात लालपरी बस धावली पाहिजे. सर्वसामान्य लोकांना, शेतकरी, शाळेतील विद्यार्थी, व्यापारी आदी नागरिकांना दळणवळणाची सोय झाली पाहिजे याची नेहमी दक्षता घेतात. आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी मुखेड कंधार मतदारसंघात रस्त्याचे जाळे निर्माण केले असून याच रस्त्यावर प्रत्येक गावात लालपरी बस धावली पाहिजे हेच ध्येय मनी ठेवत आत्तापर्यंत आठ नवीन बस प्राप्त झाल्या आहेत आणि येणाऱ्या काही दिवसात अजून नवीन बस उपलब्ध होणार आहेत. यावेळी उपस्थित लक्ष्मण पाटील खैरकेकर, व्यंकटराव लोहबंदे, बालाजी पाटील सकनूरकर, अशोक गजलवाड, किशोर सिंह चव्हाण, शहर मंडळ अध्यक्ष नागनाथ लोखंडे, त्याचबरोबर राजकुमार घोडके, चंद्रकांत गरुडकर, किशोरसिंह चव्हाण, शहर मंडळ अध्यक्ष नागनाथ लोखंडे, स्वीय सहाय्यक सुधीर चव्हाण, करण रोडगे, सरपंच मधुकर पाटील, दीपक मुक्कावार, अनिल शेठ, जाजू नासर पठाण, उत्तम बनसोडे, मैनुद्दीन शेख, राजकुमार बामणे, शिवलिंग नाईक, विनोद दंडलवाड, संदीप पाटील, बाळू नाईक, सतीश भालेराव, अंतेश्वर पाटील, संतोष पाटील, अनिकेत कांबळे, शिवकुमार इमडे, राजू गुडमेवाड, खाजा धुंदी, गजानन आकुलवाड, माधव देकते, प्रभाकर पठाडे, बबन ठाकूर, नागनाथ वडजे, संदीप काळे, ताटेसर, सचिन पवार, विलास चव्हाण, मन्मथ मुंगडे, गणेश आंबेकर, गोज बागवान, बालाजी नाईक, बालाजी रिदंकवाले, संजय मैथेसह सर्व आगार प्रमुख व कर्मचारी उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी राजू रोडगे, मुखेड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.